कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी बिरसा फायटर्स कर्जमाफीतून साखर पुढे विवाह करत फिरता कृषी मंत्र्यांची वादग्रस्त विधान शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करा बिरसा फायटर्सची मागणी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याबाबत व कर्जमाफीच्या पैशातून साखर पुढे विवाह करत फिरता असे शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त विधान केल्याबद्दल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी अशी मागणी बिरसा फायट्रस्ट नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे तसेच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात निवेदन आले बिरसा फायट्रस्टचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा धडगाव बिरसा फायट्रस्ट सुरतान सुलतान पावरा बान्या पावरा वागऱ्या पावरा कुशाल पावरा बिरसा फायट्रस्ट शहादाचे सुनील मुसळदे बाबू पवार चंद्रसिंग सोनवणे अंबर सोनवणे हिलाल पवार इत्यादी बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसह भारत स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास पंकज आदी कार्यकर्ते पाऊस अतिवृष्टी नाही अशा अनेक कारणांमुळे महाराष्ट्रातील शेतकरी हा कर्ज बाजारी आहे कर्ज बाजारीमुळे अनेक शेतकरी आत्महत्या करीत आहेत अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीच्या पैशातून साखर पुढे विवाह करत फिरता असे शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले आहे त्यामुळे शेतकऱ्यात व महाराष्ट्रातील जनतेत कृषी मंत्र्यांबाबत संताप निर्माण झालाय शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणून शेतकऱ्यांबाबत असे बेताब वक्तव्य करणारे निंदनीय आहे म्हणून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी व शेतकऱ्यांचे शंभर टक्के कर्ज माफ करण्यात यावेत जेणेकरून कर्ज बाजारीच्या कारणास्तव शेतकरी आत्महत्या करणार नाहीत अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार